सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ, आपलं पुस्तकार्थाचं आजचं पुस्तक किंवा पुस्तकं म्हणू हवं तर एक उलट एक सुलट, अमृता सुभाष यांनी लिहिलेलं हे पुस्तक. पुस्तकं म्हणण्याचं कारण असं की या पुस्तकाचे दोन खंड आहेत, पाहिजे तर दोन भाग म्हणू हवं तर. साहजिकच हे दोन भाग दोन वेगवेगळ्या वेळेला प्रकाशित झाले आहेत, पण या दोन्ही भागातलं समान सूत्र म्हणजे मुळात लोकसत्तामध्ये सदर म्हणून लिहिले गेलेले हे लेख आहेत. हे या दोन पुस्तकातल्या लेखांचा समान धागा आहे. ही दोन्ही पुस्तकं मी आत्ता 19 जुलै 2025ला विकत घेतली. त्यानंतर निदान दोनदा वाचली आणि ही दोन्ही पुस्तकं मला मनापासून आवडली आणि म्हणून पुस्तकार्थाची आजची पुस्तकं एक उलट एक सुलट. काही काही पुस्तकांशी ना आपली कुंडली अगदी पहिल्या दर्शनातच जमते आणि माझं या दोन्ही पुस्तकांबाबत असं झालं. ही दोन्ही पुस्तकं मी अमृता सुभाष निर्मित असेन मी नसेन मी या नाटकाच्या वेळी विकत घेतली आणि त्या नाटकात काही वेळा त्या नाटकात अभिनेत्री शुभांगी गोखले वर्षा ही भूमिका करत असताना स्वेटर विणत आहेत असं दाखवलंय, म्हणून असेल कदाचित, पण हे पुस्तक हातात घेतल्यापासून हे पुस्तक म्हणजे भावभावनांचा स्वेटर आहे असं मला फार आणि पार आतून वाटायला लागलं. आणि गंमत म्हणजे हे पुस्तक वाचायला सुरुवात करताच माझ्या लक्षात आलं की या पुस्तकाच्या मनोगताचं शीर्षक आहे विणकाम लेखणीच्या सुईचं. या पुस्तकातल्या पुरी भाषेत सांगायचं तर माझ्या मनातला अंधार किंवा काळोख मीच चाचपडताना माझंच मन मला सांगत आहे की हे पुस्तक, पर्यायानं या पुस्तकातले लेख म्हणजे भावना आणि शब्द, अनुभव आणि अनुभूती आणि शब्द यांचा हा स्वेटर आहे. कधी उलटी वीण तर कधी सुलटी वीण. ही दोन्ही पुस्तकं वाचत असताना सारखं वाटत होतं की एक उलट एक सुलट हे केवळ या पुस्तकाचं शीर्षक नाही, तर हे या पुस्तकातल्या सर्व लेखांचं, पर्यायानं या दोन्ही पुस्तकांचं विशेषण आहे. तसंच अमृता सुभाष हे केवळ या दोन पुस्तकांच्या लेखिकेचं नाव नाहीये, तर ही अमृतानं सुभाष या तिच्या वडिलांना आठवत आठवत केलेलं हे निवेदन आहे. हे निवेदन केवळ अनुभव नसून अनुभूती आहे. यातला प्रत्येक लेख म्हणजे आजच्या दृश्याला आजची अमृता कशी बघते किंवा आजच्या अमृताला आज हा प्रसंग बघताना कसा तो प्रसंग दिसतो असा आहे. प्रत्येक लेख व्यावसायिक व्यापारी भाषेत सांगायचं तर ॲज is where is अशी स्थिती सांगत सुरू होतो. ती एक त्याची वीण असते. ही वीण बघता बघता तिचं आजपर्यंतचं आयुष्य तिला जे शिकवून गेलंय ते तिला त्या त्या प्रसंगाचं, घटनेचं, घटकाचं समग्र रूप सुचवायला लागतं. आणि मग पुन्हा व्यावसायिक व्यापारी भाषेत सांगायचं तर एखाद्या अनुभवाकडे ॲज is where is असं बघता बघता अमृताचं संवेदनशील मेन त्याच प्रसंगाचं ॲज ऑन डेट असं ताळेबंदी म्हणजे बॅलन्स शीट स्वरूपाचं रूप दाखवायला लागतं. ती टाळेबंदी म्हणजे लॉकडाऊन नसतो, तर तो ताळेबंद म्हणजे बॅलन्स शीट असते. यातलं एक रूप म्हणजे एक उलट आणि यातलं दुसरं रूप म्हणजे एक सुलट. लक्षात घ्या, शीर्षकाचा शब्द सुलट आहे, सुकट नाही. कारण हा प्रकार रसरशीत आहे, रसहीन नाही. सुकट गोष्ट चविष्ट असू शकते, पण रसपूर्ण असेलच असं नाही. सुलट दोन्ही असतं. मग ही मांडणी करताना अमृता सुभाष मधली अमृता कधी एक उलट असेल तर कधी एक सुलट असेल. ही जेव्हा उलट असेल तेव्हा दुसरं सुलट, आणि ही जेव्हा सुलट असेल तेव्हा दुसरा उलट. हा दुसरा या दोन्ही पुस्तकात अनेकदा सुभाष आहे. हा सुभाष म्हणजे या लेखिकेचे वडील. हा दुसरा या दोन्ही पुस्तकात कधी तिची आई आहे म्हणजे ज्योती सुभाष. हा दुसरा प्रसंगी तिचा नवरा आहे, संदेश कुलकर्णी. हा दुसरा कधी कधी तिच्या सासूबाई आहेत. हा दुसरा कधी कधी तिचे वेगवेगळ्या क्षेत्रात भेटलेले गुरु आहेत. हा दुसरा काही वेळा तिचे मित्र आहेत. हा, या पुस्तकात मैत्रिणींचे फारसे उल्लेख नाहीत. हा दुसरा बाकी वेळा तिचा भवताल आहे. पण म्हणून ही व्यक्तिचित्र नाहीत. हे आहे प्रत्येक गोष्ट स्वतःच स्वतःशीच ताडून पाहणं. हे लेख, ही प्रक्रिया म्हणजे अभिनेत्री अमृता सुभाष, लेखिका अमृता सुभाष हिचा तिचा तिनं, तिचा तिच्यासाठी आणि तिचा तिच्याच आत निर्माण केलेला एक साउंडिंग बोर्ड आहे. या साउंडिंग बोर्डशी तिनं अनेकदा साधलेल्या स्वसंवादाचं शब्दांकन म्हणजे हे लेख, पर्यायानं ही दोन पुस्तकं, एक उलट एक सुलट. असं मला का वाटलं हे सांगण्याचा प्रयत्न म्हणजे हा पुस्तकार्थ. आणि त्या पलीकडे ही जाणून घ्यायचं असेल तर ही पुस्तकं तुम्ही सगळ्यांनी जरूर वाचा. खात्रीनं सांगतो, ज्या क्षणी तुम्ही या पुस्तकाच्या पहिल्या भागातील एका लेखात अभिनेते आता कैलासवासी मोहन गोखले लेखिकेला तिच्या नावातील तिच्या वडिलांच्या नावाचा अर्थ सांगतात, तो प्रसंग वाचाल त्या क्षणी तुम्हाला जाणवेल. त्या पुस्तकाचं नाव, या पुस्तकाचं नाव आणि गाभा एक उलट एक सुलट का आणि कसं आहे याची चुणूक म्हणजे मोहन गोखले यांचा हा प्रसंग.
आपल्याच नावाचा खरा अर्थ जेव्हा आयुष्याच्या महत्त्वाच्या वळणावर कळतो ना, तेव्हा आपण सकारात्मकरित्या खूप बदलतो हे मी स्वानुभवानं सांगू शकतो. असे क्षण आयुष्य बदलून टाकतात याची पुनःप्रचिती ते वाचताना घेतली आणि कदाचित तेव्हापासनं प्रत्येक अनुभव स्वतःच्या मनाशी अनुभवताना जणू काही लेखिका त्या सुभाषिते ताडून बघते आणि म्हणून या पुस्तकाचं नाव एक उलट एक सुलट. या पुस्तकातल्या एका लेखात मानसोपचार तज्ज्ञ डोळ्यांचा व्यायाम करून घेतात असा प्रसंग आहे. मुळात आपल्यापैकी सहजासहजी मानसोपचार तज्ज्ञाकडे आपण कोणीही जायला तयार नसतो आणि गेलो तरी त्याची जाहीर चर्चा करायला तर कधीच तयार नसतो. त्यात तो डॉक्टर उपचाराचा भाग म्हणून डोळ्याचे व्यायाम करून घेईल हे आपल्या गावीही नसतं. हा संपूर्ण प्रकार एखाद्या ललित लेखनात येईल याची तर आपण कल्पनाही करू शकत नाही. पण हा व्यायाम मी स्वतः केलाय अनेकदा, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टरकडे न जाताही. स्ट्रेस बस्टर किंवा टेन्शन रिलीव्हर म्हणून हा खूप उपयोगी पडतो. असे अनेक सुखद जाणकार धक्के दोन भागातलं हे पुस्तक देत असतं आणि असं अर्थानं हे पुस्तक एक उलट एक सुलट. या पुस्तकातल्या लेखकांच्या शीर्षकाचा उपयोग करत सांगायचं झालं तर मन मनास उमगत नाही अशी आपली अनेकदा स्थिती होते. त्यातून काही वेळेला ट्रॅजिक फ्लॉ निर्माण होतात. त्यातून बाहेर पडताना जिंको बिलोबा आवश्यक असतात आणि हे सारं ही दोन्ही पुस्तकं सांगत राहतात. अशाही अर्थानं एक उलट एक सुलट. या पुस्तकाचे हे दोन भाग वाचताना मग लक्षात येतं की पहिल्या भागाच्या मुखपृष्ठावर लेखिका थेट तुमच्याकडे पाहते असा फोटो आहे. तो पूर्णपणानं कृष्णधवल म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट आहे. या फोटोत एक डोळा केसाच्या बटेनं झाकलाय. आपण कॅमेरा पण फोटो काढताना आपला एक डोळा झाकला जातो तसा. दुसऱ्या भागाच्या मुखपृष्ठावर हाच फोटो पण साईड ऑन पद्धतीने आहे. पहिल्या भागात थेट बघतो, दुसऱ्या भागात साईड ऑन. एक उलट एक सुलट. स्वतःच स्वतःशी विचार म्हणून एक थेट एक साईड ऑन, एक उलट एक सुलट. चेहरा दुसऱ्या भागाच्या मुखपृष्ठावर उजळलेला आहे आणि एक डोळा आता पूर्णपणे दिसतच नाहीये. पहिल्यांदा बटेनं झाकला होता, आता दिसतच नाही. एखादी गोष्ट फार बारकाईनं बघताना आपण एखादा डोळा मिटून घ्यावा तसं. मायक्रोस्कोपच्या भिंगाला आपला डोळा भिडवल्यातली ही गत आहे. कॅमेरातनं मायक्रोस्कोपकडे फार आत डोकवायचं म्हणजे काही जमवायचं आणि काही गमवायचं असं सांगणार असं हे मुखपृष्ठ एक उलट एक सुलट. अवश्य अगदी आवर्जून आणि तीही सलग वाचावी अशी ही दोन पुस्तकं. अमृता दोन भागातलं एक पुस्तक असंही म्हणायला हरकत नाही. अमृता सुभाष यांचं एक उलट एक सुलट. लोकसत्तामध्ये सदर म्हणून हे लेख प्रसिद्ध होत असताना त्यांचा प्रभाव पडला असेल, त्यापेक्षा कितीतरी जास्त प्रमाणात हे लेख एकसंधपणे या दोन भागांमध्ये वाचताना पडतो हे निश्चित. आणि त्यातून आपण आपल्याशीच विचार करायला लागतो, कधी उलट कधी सुलट. पाहिजे तर एक उलट एक सुलट. पुस्तकाचं शीर्षक कधी उलट कधी सुलट. लेखिका अमृता सुभाष, प्रकाशक राजहंस प्रकाशन. पहिली आवृत्ती भाग पहिला नोव्हेंबर 2014. आत्ता सध्या चौथी आवृत्ती सुरू आहे. दुसऱ्या भागाची पहिली आवृत्ती एप्रिल 2025. पहिल्या भागाची पानं 178, दुसऱ्या भागाची पानं 170. पहिल्या भागाची किंमत 225 रुपये, दुसऱ्या भागाची किंमत 260 रुपये. अमृता सुभाष लिखित कधी उलट कधी सुलट. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.